आमच्या मागण्या मान्य करा.
नमस्कार, आपण पाहत आहात पुणे लाईव्ह न्यूज.
पाहुयात दिवसभरातील ठळक घडामोडी.
भरधाव टेम्पो चालकाने पायी निघालेल्या पादचारी तरुणास चिरडल्याची घटना पुणे नाशिक महामार्गावर मुटकेवाडी चाकण तालुका खेड येथे घडली आहे. या दुर्दैवी घटनेत एका तीस ते पस्तीस वर्षे अनोळखी पुरुषाचा मृत्यू झाला आहे. या प्रकरणी टाटा टेम्पो क्रमांक एम एच तेवीस बासष्ट एकोणतीस या वाहनावरील अज्ञात चालकावर चाकण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत चाकण पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार टाटा टेम्पोवरील चालकाने आपल्या ताब्यातील ट्रक भरधाव वेगात चालवून पायी जाणाऱ्या अनोळखी तीस ते पस्तीस वर्षे इसमास धडक दिली. यात पादचारी इसमाचा मृत्यू झाला. अपघात झाल्यानंतर टेम्पो वाहन जागेवर सोडून चालक पळून गेला. तर याबाबत चाकण पोलीस अधिक तपास करत आहेत. पोहण्यासाठी मित्रांसोबत तलावावर गेलेल्या एका चौदा वर्षीय मुलाचा बुडून मृत्यू झाला. ही घटना मंगळवारी सायंकाळी चार वाजण्याच्या सुमारास वासुली फाटा येथे घडली. शेख सय्युल गौस वयवर्षे चौदा, राहणार वासुली फाटा, तालुका खेड, जिल्हा पुणे असे बुडून मृत्युमुखी पडलेल्या मुलाचे नाव आहे. mahalunge एमआयडीसी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार दुपारी चार वाजण्याच्या सुमारास शेख सैलू गौस हा आपल्या मित्रांसोबत पोहण्यासाठी तलावावर गेला होता. मात्र पोहता येत नसल्यानं तो पाण्यामध्ये बुडाला. नागरिकांनी त्यास बेशुद्ध अवस्थेत चाकण येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केलं. तर mahalunge एमआयडीसी पोलीस याबाबतचा अधिक तपास करत आहेत. कडूस तालुका खेड येथील धरणाजवळ असणाऱ्या दक्षिणा फाउंडेशन या नामांकित शिक्षण संस्थेतील कामगार गणेश दिलीप नेहरे वयवर्षे एकवीस, राहणार कडूस, तालुका खेड, जिल्हा पुणे या कामगाराचा मृत्यू झाला आहे. मृत्यूपूर्वी त्याने स्वतःच्या इंस्टाग्राम आयडीवर स्टोरीवर मिस you king गण्या असे स्टेटस ठेवले होते. सोशल माध्यमांतील निर्बंधामुळे या मृत्यूबाबतचे आणखी सविस्तर वार्तांकन शक्य नाही. दरम्यान याबाबतचा पुढील तपास खेड पोलीस करत आहेत. पुणे नाशिक महामार्गावरील कुरुळी फाटा ते निघोजे या रस्त्यावरील कडवस्तीपर्यंत रस्त्याची दुरावस्था झाली आहे. ठिकठिकाणी हा रस्ता खचला असून या रस्त्यावर खड्डे पडले आहेत. आज या रस्त्यावर एका मोठ्या कंटेनरचा अपघात झाला असून रस्त्याचा अंदाज न आल्यानं आणि खड्डा वाचवताना हा कंटेनर ओढ्यामध्ये गेला आहे. सुदैवाने यामध्ये कुठलीही जीवितहानी झाली नाही. यावेळी मात्र मोठी वाहतूक कोंडी झाली होती. अनुसूचित जमाती एस टी आरक्षण मिळण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने गुरुवारी पंचवीस सप्टेंबर रोजी खेड तहसीलदार कार्यालयावर मोर्चा काढला. एस टी प्रवर्गात आरक्षण मिळण्यासाठी बंजारा समाजाच्या वतीने राजगुरुनगर या ठिकाणी मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. मोर्चाची सुरुवात येथील हुतात्मा राजगुरू आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून झाली. वाडा रस्त्याने मोर्चा खेड तहसीलदार कार्यालयावर धडकला. तेथे बंजारा समाजातील नेत्यांनी मार्गदर्शन केले. उपस्थित नागरिकांमधून जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. मागण्यांचे निवेदन महसूल अधिकाऱ्यांनी स्वीकारले.
तुम्ही म्हणे एसटीतून आरक्षण घेता, आम्ही तुम्हाला मागण्या मान्य करा.
की हैदराबाद गॅझेटनुसार मला समस्त गोर बंजारा समाज
शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केल्यास मोठा फायदा होईल असे आमिष दाखवून नागरिकांची फसवणूक करणाऱ्या सहा जणांना सायबर पोलिसांनी अटक केली आहे. अटक केलेल्यांपैकी पाच जण चीनी भाषा बोलणाऱ्या विदेशी नागरिकांच्या संपर्कात राहून भारतात सायबर फसवणूक करून मिळालेली रक्कम क्रिप्टो आणि युएसडीटीच्या माध्यमातून पाठवत होते, तर त्यांच्याकडून हवाला, मनी ट्रान्सफर इतर मार्गाने कमिशन घेत होते. या टोळीने तब्बल दीडशे ते एकशे साठ नागरिकांची सुमारे वीस ते पंचवीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं समोर आलं आहे. यश भारत पाटोळे वयवर्षे पंचवीस, राहणार न्यू पॅलेस कोल्हापूर, अब्दुल माजिद शेख वयवर्षे चौतीस, राहणार उंड्री पुणे, मोहम्मद सुलतान अहमद मोहम्मद जेहरेहुन वयवर्षे तीस, राहणार पटना बिहार, माज अफसर मिर्झा वयवर्षे चोवीस, राहणार स्वारगेट पुणे, हुसेन ताहिर सोहेल शेख वयवर्षे तेवीस, राहणार संभाजीनगर, बाबुराव शिवकिरण मेरू वयवर्षे एक्केचाळीस, राहणार हडपसर पुणे अशी अटक केलेल्या आरोपींची नावे आहेत. आरोपी चीनी नागरिकांसोबत मिळून भारतात सायबर फसवणुकीचे गुन्हे करत होते. फसवणुकीची रक्कम घेऊन ते क्रिप्टोकरन्सी आणि युएसडीटीमध्ये कन्व्हर्ट करून ते चीनमधील आरोपींना पाठवत होते. त्यांच्याकडून मिळणारे कमिशन ते हवाला, मनी ट्रान्सफर आणि इतर माध्यमातून स्वीकारले. त्यांनी आतापर्यंत एकशे पन्नास ते एकशे साठ नागरिकांची अंदाजे वीस ते पंचवीस कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं तपासात आढळून आलं आहे. अज्ञात इसमाने गुगल पेच्या माध्यमातून एका व्यक्तीच्या I C I C I bank खात्यातून साठ हजार रुपये काढून घेऊन त्यांची फसवणूक केली. ही घटना चोवीस जून रोजी आळंदी येथील पीएमटी बस स्टॉपवर खेड येथे घडली. या प्रकरणी अभिषेक संतोष बढे वयवर्षे पंचवीस, राहणार भुसे आळी मरकळ यांनी आळंदी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यानुसार अज्ञाताच्या विरोधात आळंदी पोलिसांत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. चाकण नगरपरिषद हद्दीतील P one P two parking व्यवस्था अपुरी असल्यानं वाहनांवरील कारवाई तुर्तास थांबवण्याबाबत चाकण नगरपरिषदेने पोलीस उपायुक्त वाहतूक विभाग पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय यांना पत्र दिले आहे. त्यामुळे पुढील काळात चाकणमधील मागील काही दिवस सर्व जनतेला आणि व्यावसायिकांना त्रस्त केलेल्या या टोईंग कारवाईतून सुटका होण्याची अपेक्षा आहे.
चाकणमध्ये वाहतूक कोंडीच्या विरोधात सर्वपक्षीय नागरिक कृती समिती व चाकण एमआयडीसीमधील उद्योगांचे प्रतिनिधी यांनी पुन्हा एकदा आंदोलनाची हाक दिली आहे. वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी चाकण येथून पीएमआरडीए कार्यालयावर पुढील महिन्यात नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी मोर्चा काढण्यात येणार असल्याची माहिती ट्रॅफिक मुक्त चाकण कृती समितीतील कार्यकर्त्यांनी दिली आहे. चाकण एमआयडीसीमधील कारखान्यांचे प्रतिनिधी, कृती समिती व नागरिक या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचे गुरुवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी चाकणमध्ये आयोजित बैठकीत निश्चित करण्यात आले आहे. हातात फलक धरून वाहतूक कोंडी आणि रखडलेले रस्त्याचे काम या विरोधात हा निषेध नोंदवला जाणार आहे. दोनशेहून अधिक कंपन्यांचे मालक व पदाधिकारी या महाबैठकीत सहभागी झाले होते. या बैठकीत अनेकांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. गेल्या अनेक वर्षांपासून चाकण एमआयडीसी व पंचक्रोशीतील नागरिक ट्रॅफिकच्या समस्येला कंटाळले आहेत. पुणे महानगर विकास प्राधिकरण, पीएमआरडीए, राष्ट्रीय महामार्ग, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि एमआयडीसी व अन्य प्रशासन यांसारख्या जबाबदार संस्था केवळ फाईल हलवण्यात गुंतल्या असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला. मुख्यमंत्री यांनी पालकत्व घेतलेल्या P M R D A या संस्थेने ठोस पावले उचलली नाहीत. रस्त्यांचे जाळे, फ्लायओव्हर, बायपास व पर्यायी मार्ग यांच्या विलंबनामुळे उद्योगांचे नुकसान, कामगारांचे हाल आणि नागरिकांचे प्राण धोक्यात आले असल्याचे सांगत यावेळी मोर्चा काढून प्रशासनाला जाग आणण्याचा निर्धार करण्यात आला.
जवळजवळ शंभर टक्के याला अनुमतीने आपण सुरुवात करतो या ठिकाणी.
मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या मास्टर माइंडचा शोध सुरू. गृहराज्यमंत्र्यांच्या आदेशानंतर एस आय टीची स्थापना. चाकण एम I D सीच्या हद्दीवर असलेल्या मावळ तालुक्यातील तळेगाव भागातील गुन्हेगारी सर्वश्रुत आहे. तळेगावातील गुन्हेगारीचे जाळे चाकणपर्यंत विणलेले आहे. याच मावळ तालुक्यातील एक धक्कादायक बाब समोर आली आहे. मावळ तालुक्याचे आमदार सुनील शेळके यांच्या हत्येचा कट मागील काळामध्ये उघडकीस आला होता. तसेच तळेगाव परिसरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारी घटनांचा सखोल तपास करण्यासाठी व या कटाच्या मागे नेमकं कोण आहे याचा शोध घेण्यासाठी शासनाकडून विशेष तपास पथकाची म्हणजेच एस आय टीची स्थापना करण्यात आली आहे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील झोन दोनचे उपायुक्त विशाल गायकवाड हे समितीचे प्रमुख असणार आहेत. यामध्ये अन्यही अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या कट प्रकरणातील सात आरोपींना नऊ पिस्तूल, बेचाळीस काडतुसे, कोयते अशा हत्यारांसह पिंपरी चिंचवड पोलिसांनी ताब्यात घेतले. पोलिसांनी अटक केलेले आरोपी पुणे, जालना, मध्य प्रदेश येथील गुन्हेगार आहेत. या आरोपींवर खून, खंडणी, वाहनांची तोडफोड, जाळपोळ, बेकायदेशीर हत्यार बाळगणे असे गंभीर गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी सुरुवातीला दोघांना अटक करून त्यांच्याकडून चार पिस्तूल जप्त केले. त्यानंतर आणखी तिघांना अटक करून पाच पिस्तूल आणि काडतुसे जप्त केले. त्यानंतर या आरोपींना फंडिंग करणाऱ्यांसह दोघांना अटक करण्यात आली होती. हे गुन्हेगार शस्त्र खरेदीस मध्य प्रदेशात गेले. उत्तर प्रदेशमधील देवराज नावाच्या कुख्यात गुन्हेगाराकडून या आरोपींनी मध्य प्रदेशमधून हत्यारे आणली होती. हे आरोपी जामिनावर कारागृहातून बाहेर आल्यानंतर पुन्हा तळेगाव परिसरामध्ये दिसून आल्याबाबत तक्रार देखील दाखल झाली आहे. या सर्व पार्श्वभूमीवर आमदार सुनील शेळके यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये चार जुलै रोजी लक्षवेधी उपस्थित करत या गंभीर विषयावर चर्चा करण्याची व तपास पथक स्थापन करण्याची मागणी केली होती. त्यावेळी शासनाकडून चौकशी केली जाईल असे आश्वासन दिले होते. त्यानंतर ही एस आय टी स्थापन करण्यात आली आहे. ही एस आय टी आता सुनील शेळके यांच्या हत्येचा कट रचणाऱ्या मास्टर माइंडचा शोध घेणार आहे. याबाबत मावळचे आमदार सुनील शेळके यांनी माध्यमांना सांगितले की या घटनेच्या अनुषंगाने माझ्याकडे जी माहिती उपलब्ध आहे ती सर्व माहिती या समितीला मी देणार आहे. समितीने या सर्व प्रकरणाचा सखोल तपास करावा व याच्या मुळाशी कोण आहे त्याचा शोध घ्यावा असे सांगितले. तसेच तळेगाव परिसरामध्ये वाढत असलेल्या गुन्हेगारीवर देखील अंकुश लावण्यासाठी कठोर अशी पावले उचलावीत अशी मागणी देखील शेळके यांनी केली आहे. मावळ तालुक्यातील तळेगाव दाभाडे ते उरुळी कांचन दरम्यान संभाव्य प्रस्तावित रेल्वे मार्गाचा घाट घातला जाणार असल्याने खेड आणि मावळ तालुक्यातील शेतकऱ्यांनी रेल्वे प्रकल्पाच्या भूसंपादनाला विरोध केलाय. याबाबतचे निवेदन तहसीलदार प्रशांत बेडसे यांना गुरुवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी देण्यात आले. खेड तालुक्यातील चाकण औद्योगिक पट्ट्यातील सांगुर्डी, निघोजे, मोई, कुरुळी, रासे, चिंबडी, सोळू, धानोरे, गोलेगाव, आळंदी, ग्रामीण या बारा गावातून आणि मावळ तालुक्यातील माळवाडी इंदोरी या दोन गावातून प्रस्तावित रेल्वे मार्गाचा विकास आराखडा राज्य शासनाने मंजूर करून प्रसिद्ध केला आहे. बाधित गावातील अनेक जण बेघर भूमिहीन होणार असल्याने शेतकरी हवालदिल झाले आहेत. या रेल्वे मार्गावर होणाऱ्या रेल्वे स्थानकामुळे संपूर्ण गाव विस्थापित होणार आहे. सरकारने प्रस्तावित केलेल्या रेल्वे प्रकल्पाला बाधित गावासह भूसंपादन होणाऱ्या नागरिक शेतकऱ्यांमध्ये मोठा असंतोष पसरला आहे. चौदा गावातील प्रमुख बाधित शेतकरी नागरिकांच्या वतीने जवळपास दीडशे कार्यकर्त्यांनी राजगुरुनगर येथे तहसीलदार प्रशांत बेडसे यांना निवेदन देऊन आपली विरोध असल्याची भूमिका स्पष्ट केली. यावेळी सर्व पक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. यामध्ये बाधित होणाऱ्या बहुतांश गावांमध्ये यापूर्वी Chakan M I D C ring road, धरणग्रस्तांचे पुनर्वसन, पुणे नाशिक महामार्ग आदींसाठी भूसंपादन झाले आहे. पुन्हा नव्याने रेल्वे प्रकल्पासाठी भूसंपादनाचा शासनाने घाट घातल्याने आम्हाला गावात राहायचे नाही का, असा प्रश्न यावेळी उपस्थित करण्यात आला. प्रस्तावित तळेगाव उरुळी कांचन रेल्वे मार्ग गावातून नकोशी भूमिका गावागावातून समोर येत आहे. कुरुळीच्या शेतकरी ग्रामस्थांनी खेडचे आमदार व तहसीलदार यांच्याकडे गाऱ्हाणे मांडले आहे.
तसं अधिकाऱ्यांना जरी हे म्हणले असेल हा करायचा आहे तरी किती लोक त्याच्यातून बाधित होणार आहे, लोकांच्या भावना ओळखून घेऊन ते पण त्याला त्यांची म्हणजे दुरुस्ती या प्रोजेक्टमध्ये नक्की होईल.
मी पोलीस पाटील कुरुळी प्रतिभा तुषार कांबळे. अ, तळेगाव ते उरुळी कांचन हा रेल्वे प्रकल्प प्रस्थापित होत आहे. त्यासाठी आमच्या कुरुळी गाव अ, गावातील क्षेत्र काही बाधित होत आहे. त्याचबरोबर आमच्या गावातील अ, शाळा असन, कॉलेज असन, बौद्धविहार असन, अ, मंदिरं असतील, राहणारी निवासी घरे असतील, हे टोटली बाधित होतात आहे. तर मला असंच म्हणणं आहे की अ, माग एम I D सीमध्ये आमची अ, शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झालेलं आहे. आता रि पुणे नाशिक हायवेच्या रिंग रोडमध्ये क्षेत्र बा शेतकऱ्यांचं क्षेत्र बाधित झाले आणि आता त्यामध्ये हा रेल्वे प्रकल्प प्रस्थापित केलेला आहे. त्यातही आमचं क्षेत्र बरंचसं ऐंशी टक्के क्षेत्र अ, बाधित होत आहे. आम्ही जिथं राहतोय तिथं आमचं टो टोटल क्षेत्र बाधित होत आहे. आम्हाला तिथे पाय ठेवायला जागा राहत नाही, म्हणजे आमचं अस्तित्वच नष्ट होत आहे तिथून. आणि मग आणि हा जर रेल्वे प्रकल्प झाला तर गावाचं गाव पण नाहीसं होईल. आणि आम्हाला जे अ, म्हणजे ह्या रेल्वे प्रकल्पासाठी पूर्ण विरोध आहे. आणि ग्रामसभेमध्ये आम्ही अ, जो ठराव केला सतरा तारखेचा, त्यातही आमच्या ग्रामस्थांनी अ, ग्रामसभे सगळ्यांनी ठ- या प्रकल्पाला विरोध केलेला आहे. तसं आमचं हे या विरोधाचं हे घेऊन आम्ही शासन दरबारी तहसीलदार साहेबांकडे म्हणा, अ, आमदार साहेबांकडे याची
हजार फूट रुंदीचा आहे. वास्तविक पाहता याची अजिबात गरज नसताना हा शेतकऱ्यांच्या माथ्यावरती लादला जातोय अशी.
मध्य रेल्वेचे महाप्रबंधक धर्मवीर मीना यांची भेट घेऊन शिरूर लोकसभा मतदारसंघातील रेल्वे विभागाशी संबंधित प्रश्न खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी मांडले. यामध्ये प्रामुख्याने म्हातोबाची आळंदी ते तळेगाव रेल्वे प्रकल्पाबाबत स्थानिक भूमिपुत्रांची भूमिका मांडली. विकास हवा, परंतु त्यासाठी या ठिकाणी वर्षानुवर्षे नांदत असलेली घरे मोडू नये, स्थानिक भूमिपुत्रांना भूमिहीन करू नये, स्थानिकांच्या मर्जीशिवाय हा प्रकल्प नागरिकांवर लादू नये अशी आग्रही भूमिका मांडली. Pune Nashik semi high speed railway प्रकल्प मूळ आरेखनानुसारच व्हावा अशी भूमिका मांडली. जगभरात रेडिओ टेलिस्कोपच्या परिसरात असलेले एकोणीस रेल्वे प्रकल्प यशस्वीरित्या सुरू आहेत. मग नेमकी पुणे नाशिक मार्गावर जी एम आर टी प्रकल्पाचे कारण का पुढे केले जाते याबाबत लवकरात लवकर सकारात्मक निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. दरम्यान या बैठकीत दळणवळणाच्या आधुनिक व जलद साधनांसह परिसरातील प्रगतीलाही गती मिळावी यासाठी प्रयत्न व पाठपुरावा सुरू असल्याचे खासदार कोल्हे यांनी सांगितले.
पुणे नाशिक रस्त्यावर प्रामुख्यानं चाकण भागातील वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी उपाययोजना केल्या जात आहेत. त्याचाच एक भाग म्हणून रस्त्याला अडथळा ठरणाऱ्या आणि अनधिकृत पंचावन्न होर्डिंग्स नुकत्याच झालेल्या कारवाईमध्ये हटवण्यात आले. चाकणची कुलस्वामिनी तुळजाभवानी मंदिरात नवरात्रीनिमित्त विविध कार्यक्रम, पारायण, दुपारी फराळ वाटप, देवीची गाणी, होम हवन, आरती असे विविध कार्यक्रम होत आहेत.
चाकणचं कुलदैवत तुळजाभवानी मंदिर म्हणून आपल्या इथं नवरात्राचे नऊ दिवस पूर्ण नऊ दिवसाचा कार्यक्रम असतो.
चाकण एस टी बस स्थानकात महिंद्रा कंपनीकडून गुरुवारी पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली आहे. कुरुळी निघोजे रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. गेल्या अनेक दिवसांपासून या रस्त्याची दुरुस्ती व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून होती आहे. चाकण एम I D C मधील वासुली येथे गटाराच्या पाण्याचा निचरा होत नसल्यानं घाण पाणी रस्त्यावर साचलंय. यामुळे दुर्गंधी आणि डासांचा प्रादुर्भाव वाढलाय. या संदर्भात तातडीनं उपाययोजना करावी अशी मागणी आता नागरिक करतायत. पुणे जिल्हास्तर शालेय कबड्डी स्पर्धेत महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघाचा प्रथम क्रमांक आलाय. जिल्हास्तर शालेय कबड्डी स्पर्धा बावीस आणि तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाल्या. सदर स्पर्धेमध्ये पुणे जिल्ह्यातील एकोणचाळीस संघांनी सहभाग घेतला. त्यामध्ये खेड तालुका एज्युकेशन सोसायटी संचालित महात्मा गांधी विद्यालय आणि कनिष्ठ महाविद्यालयाच्या सतरा वर्षाखालील मुलींच्या संघानं जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळवल्यानं आता अहिल्यानगर या ठिकाणी विभागस्तर स्पर्धेसाठी त्यांची निवड झाली आहे. कोयाळी तालुका खेड येथील श्री भानोबा विद्यालयात लाठीकाठी, तलवारबाजी आणि पारंपरिक वाद्यांचा गजर असा उपक्रमाचं आयोजन करण्यात आलं. चाकणजवळील कडाचीवाडी तालुका खेड येथे घनकचरा एकत्रित करून त्यावर प्रक्रिया करणं आणि त्यासाठी लागणाऱ्या घनकचरा डेपोचं उद्घाटन करण्यात आलं. डेपोला स्वच्छता मंदिर असं नाव देण्यात आलंय. याची माहिती उपसरपंच बाळासाहेब कड यांनी दिली आहे. रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई केली जाणार आहे.
खेडच्या विद्यमान आमदारांनी शासन स्तरावर पाठपुरावा करून आणलेल्या निधी आणि कामांचे श्रेय त्यांना मिळणार नाही यासाठी श्रेयवाद करून संभ्रम निर्माण केला जात असल्याचा आरोप त्यांच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. त्यातच आता कार्यक्रमांमध्ये देखील विद्यमान आमदार यांना दुय्यम स्थान देण्यासाठी काही मंडळींचा नियोजनपूर्वक खटाटोप सुरू असल्याचा आरोप होत आहे. खेडचे आजी व माजी आमदार काळूस तालुका खेड या गावात एका दशक्रिया विधीच्या कार्यक्रमात एकत्र आले होते. कार्यक्रमाच्या संयोजकाने विद्यमान आमदारांना भाषणाच्या दरम्यान दुय्यम स्थान देण्याचा यशस्वी प्रयत्न केल्याचा प्रकार समोर आला आहे. यावरून दोन्ही आजी व माजी आमदारांत कार्यक्रम झाल्यानंतर देखील तूतू मैमै झाल्याची चर्चा आहे. दरम्यान काळूसमधील या कार्यक्रमास उपस्थित असलेले केशव अरगडे यांनी या संपूर्ण घटनेबाबत काय सांगितलंय जाणून घेऊयात.
माझं नाव केशव आरगडे. काय आलं, आज आमच्या इथं पोटोडे कुटुंबाच्या दोन दशक्रिया होत्या.
हं.
त्या दशक्रियाला का काळूस काळूस येथे दोन दशक्रिया होत्या.
कुठं कुठ कुठं काळूस गावामध्ये का? हं.
दोन दशक्रिया असताना तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय ते बाबाशेठ काळे उपस्थित होते.
हं.
त्यानंतर माजी आमदार पण आले होते.
हं.
त्यानंतर काय झालं की आपले अलाउन्सर मंडळी जे आहेत यांनी काय केलं, काही प्रोटोकॉल पाळला गेला नाही.
हं. हं.
त्याच्यामध्ये काही पक्षपातीपणा केला आणि त्यावेळेस सुरुवातीला अशोकराव खांडेभराड, नंतर विद्यमान आमदार बाबाजी काळे आणि माजी आमदारांना बोलण्यासाठी उठवले आणि दशक्रिया
हं. हं. माजी आमदार म्हणजे दिलीप मोहितेंना सगळ्यात शेवटी भाषणासाठी उठवेल उठवण्यात होतं.
हो सगळ्यात शेवटी त्यांना उठवलं.
बरं.
परंतु काय आलं, दशक्रिया दोन असल्यामुळं जास्त वेळ झाला होता आणि मग खांडेभराड साहेब बोलल्यानंतर बाबा शेठनी सांगितलं की बुवा वेळ खूप झालाय, एकच घ्या.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर काय झालं की त्यांचं नाव घेतल्यामुळे ते बोलायला आले, पण त्यांनी पंधरा वीस मिनिटं वेळ घेतला बोलायला.
हं.
त्यातनं काय झालं, बोलताना काही संदेश काही ना तरी वेगळ्या पद्धतीने बोलणं झाल्यामुळं ते लोकांमध्ये काही वेगळा गैरसमज झाला.
हं.
काही लोकांना हसायला आलं की एक तर दुःखद प्रसंग असताना काहीतरी वेगळं भासवणं किंवा पक्ष काही हे झाल्यामुळं लोकांमध्ये थोडंसं द्वेषभावना तयार झाली.
हं. हं.
ते झाल्यानंतर की याच्यामध्ये लोकांमध्ये असा संदेश निर्माण झाला की जे लोक आपलं माईकवरती नियोजन करत असतात, अलाउन्सर असतील किंवा काही आपल्याला, तर त्या पद्धतीने तालुक्याचा जो प्रोटोकॉल आहे तो पाळला गेला पाहिजे.
हं. हं. हां. हं. हं.
प्रत्येकाला प्रत्येकाचा त्या पदाचा मान सन्मान त्या ठिकाणी दिला गेला पाहिजे.
हं.
विद्यमान कोण, माजी कोण, मग ते तालुक्याचे बाजार समितीचे सभापती असो किंवा अनेक पदाधिकारी असो, त्या त्या पद्धतीने त्यांना त्यांचा जो मान हा दिला गेला पाहिजे. त्यामध्ये निपक्षपाणी निपक्षपातीपणा यामध्ये दिसून नाही आला पाहिजे.
हं.
यामध्ये काही कार्यकर्ते जे आहेत ते अजूनही त्या पद्धतीने वागतात.
हं.
तर यापुढे तालुक्यामध्ये त्यांना लोक त्यांची जागाही दाखवून देतील. अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने करू नये, दुःखद प्रसंगामध्ये तर करूच नये असं आमचं वैयक्तिक मत आहे.
धन्यवाद. आपण पाहत होतात पुणे लाईव्ह न्यूज. भेटूयात उद्याच्या बातमीपत्रात.